द्राक्षाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक विभागात तब्बल 70% तर राज्यामध्ये सुमारे 50% द्राक्ष बागांना सततच्या पावसाचा मोठा फटका बसलाय. या नुकसानीमुळे अनेक शेतकरी हताश झाले असून काही ठिकाणी द्राक्ष बागेवर कुऱ्हाड चालवली जाते. तर नाशिकच्या निफाड तालुक्यातील उगाव इथं द्राक्ष उत्पादक शेतकरी कैलास यादवराव पानगव्हाणे यांनी आत्महत्या केल्यानं शेतकऱ्यांनी नैराश्यपोटी द्राक्ष बाग तोडू नयेत तसंच आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलू नये असं आवाहन करत संपूर्ण कर्जमाफीसाठी आणि पुढील हंगामासाठी द्राक्ष बागांची नव्यानं उभारणी करण्यासाठी बिनव्याजी कर्ज मिळावं यासाठी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या वतीनं शासनाकडून पाठपुरावा करणार असल्याचं अध्यक्ष कैलास भोसले यांनी सांगितलं.
पण शासनाच्या मागे लागून द्राक्ष बागायतदार संघ पाठपुरावा करणार आहे की त्यांचं जे मागील कर्ज आहे ते पूर्णपणे माफ करण्यात यावं आणि पुढील वर्षासाठी जे द्राक्ष बागेचं पालन पोषण करण्यासाठी जो काही खर्च येणार आहे साधारण 4-4.5 लाख रुपये पुढच्या वर्षाचा, तो खर्च हा सगळा बिनव्याजी सरकारने कर्ज उपलब्ध करून द्यावा याच्यासाठी आम्ही निश्चितच पाठपुरावा शासनाकडे करणार आहे. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो का तुम्ही कुठे घाबरून न जाता आत्महत्येकडे कोणी जाऊ नये आणि द्राक्ष बागा जर तोडायची असेल तर जी जुनी बाग असेल ती तोडा, कारण नवीन बागा उभा करण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो. सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही लगेच काही तातडीने निर्णय न घेता या संकटाला सामोरं जा.
Zee 24 Taas.